ज्या ठिकाणी इतिहास श्वास घेतो तो दिवस म्हणजे शिवजयंती. शिवरायांचे विचार, स्वाभिमानाची ओळख आणि आपल्या सातारकरांचा अभिमान. शिवजयंती महोत्सव राजधानी सातारा दोन हजार सव्वीस. माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष आणि सातारा नगर परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शिवजयंती महोत्सव दोन हजार सव्वीस दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी साताऱ्यामध्ये भव्य सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सतरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता गांधी मैदान राजवाडा येथे गोष्ट येथे संपत नाही यांचा हिस्टॉरिकल सेगमेंट, महाराजांचा इतिहास शब्दातून जिवंत होणारा आणि विचारांना दिशा देणारा एक ऐतिहासिक प्रवास. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी किल्ले अजिंक्यतारा गडपूजन, मशाल महोत्सव आणि पोवाड्याचा कार्यक्रम आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता शाही मिरवणूक, हत्ती, घोडे, उंट, उज्जैन महाकाल वाद्य आणि अघोरी नृत्याचा थरार व आठ वाजता शिवतीर्थ पवई नाका येथे महाआरती आणि आतिषबाजी. तर सातारकर या सोहळ्यात सहकुटुंब उपस्थित राहू आणि हा अभिमान मनात साठवत शिवरायांचे विचार जिवंत ठेवू. तर आपला हा शिवजयंती महोत्सव त्याच उत्साहात आणि जल्लोषात साजरा करू. ज्या ठिकाणी इतिहास श्वास घेतो तो दिवस म्हणजे शिवजयंती. शिवरायांचे विचार, स्वाभिमानाची ओळख आणि आपल्या सातारकरांचा अभिमान. शिवजयंती महोत्सव राजधानी सातारा दोन हजार सव्वीस. माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष आणि सातारा नगर परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शिवजयंती महोत्सव दोन हजार सव्वीस दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी साताऱ्यामध्ये भव्य सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सतरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता गांधी मैदान राजवाडा येथे गोष्ट येथे संपत नाही यांचा हिस्टॉरिकल सेगमेंट, महाराजांचा इतिहास शब्दातून जिवंत होणारा आणि विचारांना दिशा देणारा एक ऐतिहासिक प्रवास. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी किल्ले अजिंक्यतारा गडपूजन, मशाल महोत्सव आणि पोवाड्याचा कार्यक्रम आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता शाही मिरवणूक, हत्ती, घोडे, उंट, उज्जैन महाकाल वाद्य आणि अघोरी नृत्याचा थरार व आठ वाजता शिवतीर्थ पवई नाका येथे महाआरती आणि आतिषबाजी. तर सातारकर या सोहळ्यात सहकुटुंब उपस्थित राहू आणि हा अभिमान मनात साठवत शिवरायांचे विचार जिवंत ठेवू. तर आपला हा शिवजयंती महोत्सव त्याच उत्साहात आणि जल्लोषात साजरा करू. ज्या ठिकाणी इतिहास श्वास घेतो तो दिवस म्हणजे शिवजयंती. शिवरायांचे विचार, स्वाभिमानाची ओळख आणि आपल्या सातारकरांचा अभिमान. शिवजयंती महोत्सव राजधानी सातारा दोन हजार सव्वीस. माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष आणि सातारा नगर परिषद सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शिवजयंती महोत्सव दोन हजार सव्वीस दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी साताऱ्यामध्ये भव्य सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सतरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता गांधी मैदान राजवाडा येथे गोष्ट येथे संपत नाही यांचा हिस्टॉरिकल सेगमेंट, महाराजांचा इतिहास शब्दातून जिवंत होणारा आणि विचारांना दिशा देणारा एक ऐतिहासिक प्रवास. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी किल्ले अजिंक्यतारा गडपूजन, मशाल महोत्सव आणि पोवाड्याचा कार्यक्रम आणि एकोणीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता शाही मिरवणूक, हत्ती, घोडे, उंट, उज्जैन महाकाल वाद्य आणि अघोरी नृत्याचा थरार व आठ वाजता शिवतीर्थ.